दानोळी कवठेसार रोडवर एसटी बस घसरली, एक प्रवाशी महिला, चालक, वाहक जखमी. जयसिंगपूरहून सकाळी नऊ वाजता निघालेली एसटी बस दानोळी येथील प्रवासी सोडून कवठेसार येथे जात असताना या रोडवरील साहिल सुनील शहा व सुनील शहा यांच्या गट नंबर चारशे ब्याण्णव ऑब्लिक एक शेताजवळ मोटरसायकलला रस्ता देण्यासाठी रस्त्याच्या कडेला घेत असताना अचानक गाडी शेजारील नाल्यात घसरली. या अपघातात एक प्रवासी महिला खातुनबी मकबूल फकीर यांच्या डोक्याला मार लागला, तर चालक पी ए कांबळे यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. वाहक श्रीकांत राजमाने हे किरकोळ जखमी झाले आहेत.
घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की S T bus M H चौदा बी टी सदतीस बावीस ही गाडी दानोळीहून कवठेसारला जात असताना शहा यांच्या शेताजवळ संबंधित शेतकरी शहा यांनी रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे लावली आहेत. याच ठिकाणी वळण रस्ता आहे, त्यामुळे समोरून येणाऱ्या वाहनांना पुढील वाहन दिसत नाही. याच रस्त्यावरून एक मोटरसायकल चालक हातात मोबाईल बघत गाडी चालवत होता, त्यामुळे त्याला समोरून आलेली एस टी बस दिसली नाही. प्रसंगावधान राखून बस चालक पी ए कांबळे यांनी मोटरसायकल चालकाला वाचवण्यासाठी एस टी बस शेजारील नाल्याजवळ घेतली. त्यात त्याचा ताबा सुटल्यानं बस नाल्यात घसरली. यात प्रवाशी महिला, चालक, वाहक जखमी झाले आहेत. यावेळी काही नागरिकांच्या मदतीनं त्यांना प्राथमिक उपचारासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र दानोळी येथे दाखल करण्यात आलं. यावेळी जयसिंगपूर पोलिसांनी घटनेचा पंचनामा करून क्रेन व जेसीबीच्या साहाय्यानं ही बस नाल्यातून बाहेर काढण्यात आली. दानोळी कवठेसार रस्ता खूपच अरुंद आहे, त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागानं रस्त्याचे रुंदीकरणासह अतिक्रमण काढून रस्ता मोकळा करून द्यावा अशी मागणी कवठेसारचे सरपंच पोपट भोकरे यांनी केला आहे.
आज सकाळी दानोळी कवठेसार रोडवर कवठेसारला येणारी सकाळी दहाची गाडी या ठिकाणी दानोळी रोडवर रस्ता अरुंद असल्यामुळे खाली घसरलेले आहे आणि सदर रस्त्याचं रुंदीकरण मंजूर असून काही शेतकऱ्यांनी विरोध केल्यामुळे हा रस्ता रखडलेला आहे. आणि खरोखर कवठेसार गावच्या लोकांची इतकी दयनीय अवस्था या रस्त्यावरून जाताना कसरत करावी लागत आहे. एक मोटरसायकल समोरून आली तरी मोठी गाडी पास होत नाही आणि अशा हालाकीच्या परिस्थितीत आमचे गावकरी दिवस काढत आहेत आणि सदर रस्ता रुंदीकरण होणं खूप गरजेचं आहे. आज या एस टीचा सकाळी अपघात झाला आहे आणि यामध्ये जवळजवळ चार पाच नागरिक जखमी झालेले आहेत. अशी अवस्था, इतके हाल अपेष्टा सहन करावे लागत आहे आणि त्यामुळे हा रस्ता रुंदीकरण होऊन मिळावा अशी संपूर्ण कवठेसार गावाच्या वतीनं आम्ही वारंवार मागणी करूनही हा रस्ता रखडलेला आहे आणि याची नोंद कुठंतरी शासनानं घेऊन हा रस्ता रुंदीकरण चालू व्हावा ही अपेक्षा आहे.
MAHANKARYA NEWSसाठी अभय वाळकुंजे, दानोळी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.